हा Madhubala style ब्लाउज मी उरलेल्या मशीनच्या katranपासून बनवलेला आहे. तर नमस्कार, मी कविता, कविता फॅशन या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर सर्वात अगोदर आपण आपलं जे फॅब्रिक असतं त्याला आपण प्रेस करून घेऊ आणि हा ब्लॅक कलरचा जो कपडा दिसत आहे तुम्हाला त्याची मी बाही बनवणार आहे, त्याची मी फुगा बाही बनवणार आहे. तर चौतीस साईजचं मेजरमेंट आहे, त्याच त्यानुसार आपण मापे आखून घेऊ. डीपनेक असल्यामुळे शोल्डर मी फक्त पाच इंच घेतलेला आहे आणि साडेपाच इंच मोंढा घेतलेला आहे आणि अकरा इंचाचा हा माझा गळा आहे. गळा हा राऊंड शेपमध्ये आहे आणि जे समोरचा भाग आहे तो याप्रमाणे आपला जिथं ॲडजस्ट होईल त्या ठिकाणी मी त्याला ॲडजस्ट करून कटिंग करून घेते. तर आपलं कापड हे कमी असल्यामुळं तो जिथे ॲडजस्ट होईल त्या ठिकाणी आपण तो ॲडजस्ट करून घेऊ. तर मी कटोरीचे मेजरमेंट हे घेऊन घेते फक्त आणि ते दुसऱ्या कापडावर मी त्याचे कटोरी वाढून घेणार आहेत. या पद्धतीने समोरचा भाग आपला कटिंग करून झालेला आहे. तर दोन्ही भाग आपले कटिंग करून झालेले आहे ना. आपण कटोरीचं मे जे आपलं पा पार्ट आपण कट केला होता तो ठेवून आणि कटोरी वाढून घ्यायची. या पद्धतीनं दीड दीड इंच वाढून घ्यायची आणि टक्ससाठी दीड इंच ठेवायची. तर वरून हा नेटचा फॅब्रिक मी असा नेटचा फॅब्रिक लावणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि बेल बटनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे पुढचे येणारे व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. आता आपली पूर्ण कटिंग करून झालेली आहे. आता आपण स्टिचिंग करूया. आपला जो कटोरीचा भाग आहे तो नेटचं जे फॅब्रिक आहे त्याला दोन्हींना एकत्र स्टिच करून घ्यायचं. दोन्ही कटोऱ्यांना फॅब्रिक जोडून झाल्यानंतर आपण कटोरीला जसा टक्स मारतो जसा आपला टक्स पॉईंट असेल त्यानुसार टक्स पॉईंट काढून दोन्ही टक्स मारून घ्यायचे. दोन्ही कटोऱ्या एकमेकांना जोडून घ्यायच्या. दोन्ही कटोऱ्या एकमेकांना जोडून झाल्यानंतर तो आपला साईड भाग असतो तो लावून बघायचा आणि दोन्ही कटोऱ्यांना आपण या प्रकारे ब्लॅक कलरची पायपिंग करणार आहोत.
या पद्धतीने आपण पायपिंग करून घ्यायची. जसा गळा आपण आखलेला आहे त्या पद्धतीनुसार आपण पायपिंग करून घ्यायची. तर माझी इथं पायपिंग करून झालेली आहे. त्या प्रकारे उरब पट्ट्या आपण कट करून घ्यायच्या आणि आपला तो साईड भाग आहे त्याला आपण त्या पायपिंग करून घेणार आहोत. उरब पट्ट्या एकमेकांना जोडून तिरकस अशा पट्ट्या कट करायच्या दीड दीड इंचाच्या. आपला जो साईड भाग आहे त्याला आपण अशा या पट्ट्यांची पायपिंग करणार आहोत ब्लॅक कलरची. या प्रकारे दोन्ही भागांना आपण पायपिंग करून घेऊ. तर दोन्ही भागांना आपली पायपिंग करून झालेली आहे आणि दोन्ही कटोऱ्या एकमेकांना जोडून मी अशी खाली एक डिझाईन बनवली आणि खाली मी क्रॉसपट्टी अटॅच करत आहे. तर क्रॉसपट्टी आपली जोडून झालेली आहे. आपण एक दाबटीप देऊन घेऊया वरून आणि खालच्या साईडला एक पट्टी बनवून घेऊ. तर माझी इथं पट्टी बनवून झालेली आहे आणि जशी आपण समोरच्या साईडला आपण जशी पायपिंग बनवली होती त्याच त्याच प्रकारची पायपिंग ही आपण मागच्या गळ्याला सुद्धा बनवणार आहोत. माझ्या पद्धतीने पायपिंग बनवल्यास तुमची पायपिंग एकदम परफेक्ट येईल. या पद्धतीने बघू शकता तुम्ही. स्पेशल पायपिंगचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, आपल्या चॅनलवर आहे, तो बघू शकता जाऊन. तर या प्रकारे माझी पायपिंग बनवून झालेली आहे. तर पायपिंग बनवून झाल्यानंतर आपण मागच्या साईडचे दोन्ही टक्स मारून घेऊया. टक्स हे आपल्या गळ्याच्या खालीच असावे. दोन्ही टक्स मारून झाल्यानंतर आपण खालची दुमटपट्टी बनवून घेणार आहोत. दुमटपट्टी मी त्याच कपड्यात बनवणार आहे जो मी अगोदरच एक्स्ट्रा घेतला होता. तर दोन्ही साईज एकमेकांना जोडून मध्यस्थ काढून आपण हुक आणि आयपट्टी पाठीमागच्या साईडला बनवून घेणार आहोत. हुक आयपट्टी ही आपल्या बॅक साईडलाच असणार आहेत. हुक आणि आयपट्टी झाल्यानंतर आपण बाई स्टिचिंग करणार आहोत. बाई ही आपली फुगाबाई असल्यामुळं दोन्ही बाया एकमेकांना ठेवून आपण जिथून प्लेट्स मारायच्या आहे तिथून आखून घ्यायच्या आणि या पद्धतीनं दोन्ही साईडला प्लेट्स मारायच्या. दोन्ही प्लेट्स आपल्या समान असाव्यात. जितक्या प्लेट्स आपण वरच्या बाजूला मारल्या आहेत तितक्याच खालच्या बाजूला सुद्धा माराव्यात. या पद्धतीने एक व्हाईट कलरचा एक पट्टी बनवणार आहेत मी समोरच्या साईडला, बघू शकता तुम्ही या प्रकारे. तर दोन्ही बाया माझ्या रेडी झालेल्या आहेत आणि शोल्डरसुद्धा मी जॉईन करून घेतले आहेत. बाई मध्यस्थी ठेवून याप्रमाणे बाई स्टिचिंग करून घ्यावीत. तर इथं दोन्ही बाया माझ्या स्टिच करून झालेल्या आहे आणि वरच्या साईडला मी दाबटीप देणार आहेत. दाबटीप दिल्याने आपली बाईची फिनिशिंग ही छान दिसते. दोन्ही बायांना दापटीप झाल्यानंतर आपण उजव्या साईडला दोन्ही साईडला एक शिलाई मारून आपला जो कपडा असतो तो आतमध्ये टाकायचा. हुक आणि आयपट्टी एकमेकावर ठेवून दोन्हींना स्टिच करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ब्लाऊज फिटिंग करायला परफेक्ट फिटिंग येते. असं केल्याने तुमची फिटिंग ही परफेक्ट येते, परत परत शिलाई मारायची आवश्यकता राहत नाही. तर आपलं जे मेजरमेंट आहे त्यानुसार मेजर घेऊन आपण ब्लाऊज हा आपला फिटिंग करून घ्यायचा. तर माझा आजचा उरलेल्या कातरांपासून बनवलेला ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये मैत्रिणींनो नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा बनवून बघा. धन्यवाद.